नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. आता बातमी आहे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाची. पाहूया सविस्तर.
भारतीय संविधानाचे शिल्पकार बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सहस्त्रकुंड रेल्वे स्टेशन परिसरासह इस्लापूर ग्रामपंचायतीत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. समाजातील सर्व घटकांनी एकत्र येत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास व प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. सहस्त्रकुंड रेल्वे स्टेशन परिसरात सकाळपासूनच अनुयायांची लगबग दिसून आली. अनेक बौद्ध अनुयायी तसेच विविध समाजाचे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहून बाबासाहेबांना आदरांजली वाहिली. उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतातून बाबासाहेबांच्या कार्याला उजाळा देत सांगितले की शोषित वंचित समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला. सामाजिक समता, बंधुता, स्वातंत्र्य आणि न्याय यांचा आधार घेत राष्ट्राच्या विकासाचा भक्कम पाया रचला. महापरिनिर्वाण दिन हा फक्त स्मरणाचा नाही, तर त्यांच्या विचारांचे अनुकरण करण्याचा संकल्प दिन असल्याचेही त्यांनी नमूद केले. इस्लापूर ग्रामपंचायतीत देखील बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज तसेच भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रेरणेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाद्वारे समानता, बंधुत्व व न्यायाचा मार्ग दाखविला असल्याचे मान्यवरांनी सांगितले. सायंकाळी सहस्त्रकुंड रेल्वे स्टेशन परिसरात महिलांसह सर्व समाज बांधवांनी भव्य कॅन्डल मार्च काढत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहिली. या कार्यक्रमास इस्लापूर ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले, उपसरपंच निर्मलाबाई धुरपडे पाटील, ग्रामविकास अधिकारी शंकर गर्दसवार तसेच नारायण दंतलवाड, दत्ता गडलवाड, काशीनाथ शिंदे, गंगाधर जाधव कोलारीकर, अमोल पवार, पानंदराव पाटील, प्रकाश पाटील, संदीप पाटील, शिवराम जाधव, रवी कसबे, सूर्यकांत बोधनकर, गौतम कांबळे, मारुती शेळके, नारायण शिंगारे, पांडुरंग पवार, युनुष भातनासे, लतीफ शेख, रामचंद्र कांबळे, प्रीतम शेळके, राजू गटपाळे, संजय मारेराव, मच्छिंद्र गजभारे, आदेश शेळके, सुमेध कसबे, प्रशांत तिगोटे, लक्ष्मीकांत वाघमारे, किरण वानखेडे, कपिल भवरे, मनोज गिमेकर, विक्रांत लव्हाळे, रोहित हनवते, विशाल कांबळे, विशाल शेळके, अजय गजभारे, बालाजी निखाते, नितेश राठोड, तौफिक पटेल, भारत वानखेडे, विक्रांत हनवते, वैभव कांबळे, रवी कापसे, रोहित तिगोटे, हर्षवर्धन कसबे, धीरज वाघमारे, कपिल वानखेडे, धनराज हनवते, शुद्धोधन पवार, विकास लोखंडे, गौरव कदम, संगपाल शेळके, कोंढबा हाटेकर, बापूराव पवार, बसवेश्वर चव्हाण, विशाल शेळके, सुशील शेळके, अविनाश शेळके, पेंटर भवरे, आनंद सूर्यवंशी, संघर्ष कदम, दीपक महाजन आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समाज बांधवांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. महापरिनिर्वाण दिनानिमित्त व्यक्त झालेली एकजूट व सामाजिक ऐक्याचे चित्र उपस्थितांच्या मनाला भावणारे ठरले.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.